कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन वाहतूक करणाऱ्यांवर सातशे एकोणऐंशी व एम पी डी अंतर्गत गुन्हे दाखल करा : विजय माळी. कडेगाव तालुक्यातील सुमारे गेली चार पाच महिन्यापासून येरळा नांदणी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या गौण खनिज वाळू उपसा तस्करी जोमात चालू आहे. तसेच दगड, माती, मुरुम याचाही मोठ्या प्रमाणावर विनापरवाना वाहतूक केली जात आहे. याला कारण मागील पाच ते सहा महिन्यापूर्वी कडेगाव तहसीलदार यांची बदली झाली. त्यानंतर काही दिवसातच उपविभागीय अधिकारी यांच्या तीन वेळा बदल्या झाल्या. अशा सातत्याने अधिकाऱ्यांच्या बदलीमुळे या कडेगाव तालुक्यात गौण खनिज तस्करी करणाऱ्या तस्करांना पूर्णपणे संधी मिळाली आहे. याचाच फायदा घेत सध्या ठिकठिकाणी तालुक्यामध्ये विनापरवाना मुरुम, दगड, माती, वाळू इत्यादींचा बेसुमार वापर केला जात आहे. यामुळे शासनाच्या मोठ्या प्रमाणावर कर बुडत आहे. त्याला जबाबदार कोण असा सवाल निवेदनाच्या माध्यमातून शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी यांनी तालुका प्रशासनाला निवेदनाद्वारे विचारला आहे. तसेच पुढे ते म्हणाले, या सर्व अनागोंदी कारभाराला कारणीभूत संबंधित महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारीच आहेत. त्यामुळे हे अवैध उद्योगधंदे फोफावले आहेत. प्रामुख्याने तालुक्यात येरळा व नांदणी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर या वाळू तस्करांचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. यामध्ये ज्या ठिकाणी नदीपात्रांमध्ये वाळू उपसा केला जातो त्या ठिकाणच्या एरियामध्ये शेतकऱ्यांच्या पाईपलाईन, रिंगा, विहिरी पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या परिस्थितीत आहेत. नदीपात्रातील पाण्याची पातळी पूर्णपणे खालावलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये दुष्काळांचा सामना करावा लागत आहे. त्याला पूर्णपणे कारणीभूत वाळू तस्करी करणारे असून त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने वारंवार निवेदन देऊन पाठपुरावा केला आहे. प्रसंगी आंदोलनेही केलेली आहेत. त्यानंतर महसूल प्रशासनाच्या माध्यमातून किरकोळ स्वरूपाच्या कारवाया केल्याचे दिसून आले होते. पण अद्याप ज्या यंत्राच्या सहाय्याने दगड, माती, मुरूम, वाळू उत्खनन केले जाते अशी वाहने, त्यामध्ये जेसीबी, डंपर, ट्रॅक्टर, यारी, औटी, किनी अशा यंत्रसामग्रीवर कारवाई केल्याचे दिसून येत नाही. जे कोणी अवैध तस्करी करणारे चालक, मालक व वाहने यांच्यावरती सातशे एकोणऐंशी किंवा एम पी डी सारखे गंभीर गुन्हे दाखल करा व त्या संबंधित सर्व माहिती आर टी ओ कार्यालयाला कळवावी. तसेच पोलीस प्रशासनाला या तस्करी संदर्भात योग्य ती भूमिका घेण्यासाठी बजवावे अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली. येत्या काही दिवसात योग्य ती कारवाई न केल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी कडेगाव तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे निदर्शने, ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेच्या निवेदनातून दिली आहे.
हे निवेदन देताना शेतकरी संघटनेचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय माळी, कडेगाव युवा तालुका अध्यक्ष गणेश गायकवाड, वांगी शाखा अध्यक्ष देवदास गायकवाड, प्रशांत वाघ, अंकुश कदम, सचिन गायकवाड, अशोक मोहिते, दीपक घोरपडे, प्रसाद वडार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.